मित्राचा दोन अल्पवयीन मित्रांनी खून केलेला आहे. आताची महत्त्वाची बातमी, समलैंगिक संबंधाला नकार दिल्यामुळे ही हत्या झालेली आहे. Sangli च्या आरग इथली ही धक्कादायक घटना आहे. आर्मीतल्या तलावामध्ये अर्धनग्न अवस्थेमध्ये मृतदेह आढळून आलाय. अतिशय धक्कादायक अशी Sangli मधली ही बातमी आपण पाहतोय. समलैंगिक संबंधाला नकार दिल्यामुळे एका मित्राचा त्याच्याच अल्पवयीन मित्रांनी खून केलेला आहे. Sangli च्या आरगमध्ये ही घटना घडली आहे. आर्मीमधल्या तलावामध्ये अर्धनग्न अवस्थेमध्ये मृतदेह आढळून आलाय. तीन मित्र एका कार्यक्रमामधून परतत असताना बेळंगी रोडवरच्या तलावाजवळ ते पोहोचले. मद्याच्या धुंदीमध्ये मित्रावर अत्याचार करण्याचा प्रयत्न केला. मित्रानं विरोध दर्शवताच त्याला बेदम मारहाण करण्यात आली आणि तलावामधल्या पाण्यात बुडवून ठार करण्यात आलं.
तक्रार आल्यानंतर पोलिसांनी तात्काळ त्याच्यामध्ये तपास करून सदरचे जो सदरची जी खुनाची घटना आहे ती उघडकीस आणलेली आहे. जे यातील अल्पवयीन बालक आहेत त्यांना ताब्यात घेतलेलं आहे आणि आम्ही पुढील या गुन्ह्याचा तपास करीत आहोत.
Zee चोवीस तास.